सत्य असत्य, दान धर्म, खरे खोटे या सगळ्या गोष्टी, या सगळ्या संस्कार हे प्रत्येकाच्या घरी लहानपणापासूनच प्रत्येकावर होतात. वडीलधारी माणसं, आई वडील हे संस्कार प्रत्येकालाच देतात. तसे माझ्यावरही झालेत आणि प्रत्येकाचेच झाले असतील. पण काही संस्कार असे असतात, होतात तर खूप लवकर, पण त्यांचा अर्थ खूप उशिरा कळतो. तसं एक माझ्यासोबत झालेलं आहे. दान कसं करायचं, दान करण्याची योग्य पद्धत काय, त्याचं काही एखाद्या पुस्तकामध्ये मी कुठं वाचलेलं नाही किंवा मी काही तसं धार्मिक याच्यामध्ये पण ते ऐकलेलं पण नाही किंवा एखादी रील पाहिलेली नाही. सत्य घटनेवर आधारित ही गोष्ट आहे आणि ती तुम्हाला मी सांगू इच्छिते. आणि प्रत्येकाला हा प्रश्न असतो की दान कसं करावं, की त्याची म्हणजे योग्य मार्ग कोणता आहे, तर त्याचीच योग्य मार्ग काय आहे हे मला वाटते, मी ते तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, युजफुल वाटला तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर मुलगी आणि तिची आई या दोघी जणी आहेत एका गोष्टीमध्ये आणि ती गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. मुलीचं लग्न झालेलं आहे, तिला एक दोन लेकरं आहेत आणि ती माहेरपणाला घरी आलेली आहे आईकडे. माहेरात आल्याच्या नंतर तिला दुसरे बहीण भावंड आहेत, पण त्यांचे लग्न झालेले आहेत, ज्याच्या त्याच्या घरी सगळे सुखी आहेत. आई वडील आहेत. वडील रात्रीची वेळ आहे, वडील झोपलेले आहेत आणि आई काय म्हणते मुलीला, दरवाजाच्या फटीतून पाहते वडील झोपलेत का. हा, मग शांत वातावरण होतं. मध्ये जाते ती आणि किचनमधून एक डब्बा घेऊन येते. डब्बा म्हणण्यापेक्षा ते कुंडल असतं जे की पाणी भरण्याचं असतं. ऋषीमुनी अगोदर पाणी भरून ठेवत होते, त्या प्रकारचं कुंडल होतं आणि ते कुंडलला छान असं पॅक झाकण होतं. मुलीच्या हातात आईने दिलं आणि हे बघ म्हणली काय आहे. मग तिनं ते झाकण काढलं आणि त्यामध्ये दाबून दाबून भरलेले असे खूप सारे पैसे होते आणि दुसऱ्या हातामध्ये आईच्या खूप सारे पेपर होते. मुलगी विचारते, या पैशांचं काय करायचं आई, माझ्यापाशी कशाला दिले? काही नाही म्हणे, मोज सगळे पैसे. तर तिने मोजले, समथिंग समथिंग काहीतरी निघाले. मग आईने म्हणले, ह्या प्रत्येक कागदामध्ये 101 रुपये 101 रुपये टाकायचा आणि त्याची पुडी बांधायची. मुलीला काही लक्षातच आलं नाही. मुलगी विचारते, कशासाठी हे करायचं पण? तू कर फक्त. आईनं एवढंच उत्तर दिलं. तिने 101 रुपये 101 रुपयाच्या अशा पुड्या बांधल्या, खूप साऱ्या पुड्या झाल्या. एका छोट्या पिशवीमध्ये त्या सगळ्या पुड्या भरून ठेवल्या. रात्र झालेली होती, दोघींच्या गप्पा रंगल्या होत्या. दोघींनी गप्पा केल्याच्या नंतर रात्री दोघी पण झोपी गेल्या. सकाळी उठल्या, आई म्हणली, येणार का महादेवाच्या मंदिरात? मुलगी म्हणली, हो येणार, चला. मग सगळे पटपट कामं आवरले आणि दोघी मंदिरात गेल्या.
मंदिरात गेल्याच्या नंतर देवाचं दर्शन वगैरे केलं आणि बाहेर जे वृद्ध माणसं बसलेले असतात, खूप जण निराधार लोक बसलेले असतात, खोबऱ्याच्या एका तुकड्यासाठी, पेढ्याच्या एका घासासाठी ही मंडळी सगळी सकाळपासून रात्रीपर्यंत बसलेली असते. दर्शन करून जेव्हा आई बाहेर येते तेव्हा प्रत्येक त्या एका एका व्यक्तीच्या हातावरती ते रात्री जे बांधून ठेवलेली पुडी होते, प्रत्येकाच्या हातावर एक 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 देत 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 ती चलत असते आणि ती मागे एकदा सुद्धा वळून पाहत नाही. एकदा सुद्धा, एका क्षणासाठी सुद्धा तिनं वळून पाहिलं नाही की ज्या लोक एक एक रुपयासाठी, म्हणजे एक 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 रुपया बरेच जण चिल्लर करून आणत असतात आणि त्यांच्या हातावर टेकवत असतात, तर तिने एकदा सुद्धा ते रिॲक्शन पाहिली नाही की पुडी उघडल्याच्या नंतर 101 रुपया बघून त्यांचे रिॲक्शन काय असतील. हा मोह तिनं किती आवरला असेल बरं, पण तो तिने आवरला. अजिबात मागे वळून न पाहता प्रत्येकाच्या हातावर देऊन ती मोकळी झाली आणि घरी निघून आली. मग त्यावेळेस लक्षात येतं की दान कसं करायचं. दान असं करायचं की आपल्या डोळ्यामध्ये सुद्धा आपल्याला मोठेपणा येऊ नये की मी हे त्यांना दिलेलं आहे. जे अगोदरचे लोक म्हणत होते या हाताला जे त्या हाताला कळू नये दान केलेलं, त्या प्रकारचंच म्हणावे लागेल हे. पण त्या प्रकारचं म्हणायला गेल्यापेक्षा आपण डोळ्यांनी सुद्धा बघू नये आपण केलेलं दान, ते म्हणजे दान. सांगणं तर लांबच राहिलं किंवा एखादा व्हिडिओ काढून टाकणं ते तर लांबच राहिलं. आता ते या गोष्टी नॉर्मल झाल्या सगळीकडेच, कोणतीही गोष्ट केली की व्हिडिओ करून टाकणं, ते असं वाटतं की ते गरजेचं पण आहे, कारण बरेच जण त्याच्याने इन्स्पायर होतात आणि गरजू लोकांना त्याची मदत होते. पण हे एक दान केलेलं मी बघितलेलं आहे स्वतः, कारण ती मुलगी मी आहे आणि ती दान करणारी माता माऊली माझी आई आहे. पण दुर्दैव माझं असं आहे की तिच्या खूप काही गोष्टी अशा आहेत की ती या जगात नसताना मला कळतात त्या गोष्टी, की या सगळ्या घडलेल्या गोष्टींचा अर्थ काय मी आता लावत असते. माझ्यासारखे बरेच जण असतील, त्यांची आई किंवा वडील, असं जगामध्ये खूप लोक आहेत त्यांचे सोडून गेलेले आहेत. शांतपणे जर विचार त्यांच्या वागण्याचा केला तर आपल्याला रोज एक नवीन गोष्ट त्यांच्या वागण्यातून कळते. एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. याच्यातून तुम्ही आता काय ठरवता की दान कसं करायचं ते तुमच्यावर अवलंबून आहे. आता हे नंदी महादेव आईचेच आहेत, ज्यांना आंघोळ घातल्याशिवाय तिने कधीही तोंडात पाणी घेतलेलं नाही, ते मी आणलेले आहेत. आता चला, माझी पूजा झाली. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितलात, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.